सहावा अखिल भारतीय ahirani Sahitya Sammelan या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी या कार्यक्रमले जे उपस्थित शेतस आणि संपूर्ण खानदेशनं नेतृत्व जास्ती अनेक वरीस करेल शे त्या आपला सर्वांना लाडका नेता माननीय दाजीसाहेब, हमने आई माई म्हणजे लोकी म्हणतात, मी ते आईच म्हणत हो, लोकी माई म्हणतस. त्याचप्रमाणे जास्त हातेवरी आपण हा इथलं सुंदर असं उद्घाटन या ठिकाणी करीत राहिलो आणि आपल्या सर्वांना विनंतीले मान दिसन त्या आज या उद्घाटन करता उपस्थित राहणार त्या ज्येष्ठ पत्रकार, एक अभ्यासक, विचारवंत आणि आमच्या सर्वांना मार्गदर्शक सन्माननीय उत्तम कांबळे साहेब. या कार्यक्रमाला आपल्या या संमेलनाला सन्मान्य अध्यक्ष ज्यांनी अनेक वर्ष अहिराणीना अभ्यास मा त्यासना बरेच वर्ष घालायला शेतस आणि एक चांगला साहित्यिक, एक चांगला उत्तम कवी ज्या शेतस त्या सन्माननीय रमेश आप्पा बोरसे. या कार्यक्रम करता खास करतील सात समंदर पारथीन ज्या आपला या कार्यक्रम करता येईल शेतस त्या त्यासनं नाव आता माले लक्षामा राहत नाही. त्या दिवस बाईट मा मला कोणतरी सांगा म्हणे त्याचं नाव लिहा, त्या यावं शेताशी, आणि ते नाव पाठ करत करत मला दोन घंटा लागली गेला. तर ते लिखित येईल ते बरं आहे. अलिचे डिप्लोरियानो, is it right? I am correcting. त्या खास करतील इटलीतील आटे येईल शेतस आणि आता त्या कोणातरी सत्कार करा म्हणतात, मी दखी राहीन तू तुम्हाला सर्वांचा चेहराकडे ज्यांना सत्कार मिळाला त्यांनाकडे कोणी दखीच नाही राहिलं, जो सत्कार करा त्यांना कोणी सांगत दखी राहिला. People are liking a lot that you are here. I'm trying to say people are very happy that you are here, Miss uh, Alice. They are very happy that you are here. And in the rally also, when we were going there, I could see the whole city was trying to look at you and they were trying to appreciate that you are here. We really welcome you. We thank you for coming here. आमना संमेलनला माजी अध्यक्ष मागलं पाचवं संमेलन आपण आठे करा होतं आणि एकदम जोरदार संमेलन व्हायला होतं. तेव्हा मी सुद्धा दोन दिवस इथलं दांगडो होईना त्या संमेलनाला अध्यक्ष आणि जास्त कविता टी व्हीवरती पुरा महाराष्ट्र नाही पुरा देश आम्ही अहिराणी दखस त्या आमना मागला अध्यक्ष सुभाष आहिरे साहेब.
त्याचप्रमाणे मागला आपला तिसरा संमेलनना मागला अध्यक्ष आपला कृष्णा पाटील साहेब, ज्यासना आपण या ठिकाणी सत्कार करा आणि ज्या खास कडचण गाठी येईल शेतच ज्यासनी या अहिराणी साहित्य संमेलनाला सुरुवात केली होती त्या शकुंतला चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे डॉक्टर रमेश सूर्यवंशी साहेब, त्याचप्रमाणे आम्हाला नरवायना पहिला अहिराणी साहित्य संमेलन जास्ती लिहिलं आणि जास्ती खरी सुरुवात केली आणि आम्हाला दाखडबा अहिराणीमा सुद्धा साहित्य संमेलन होऊ शकस त्या आमना विठ्ठल अण्णा कचवे साहेब. त्याचप्रमाणे या संपूर्ण विचार मंचवरती उपस्थित आमना मामा बी आठे शेतस राजू पैलवान साहेब, म्हणजे त्या अहिराणी बोलतच कमी कमी आणि दखाडतच जास्त, म्हणजे त्याच्याकडे दखानंतर माणसे थोडा थोडा तर डर दचकी जातस, त्यामुळे त्यासनं हृदय जे आहे ते विशाल शे आणि खूप मोठं कार्य त्यासनी कोरोनामा आणि कोविडमा या ह्या आपला करता करो. आणि खरं धुळानं नाव हे संपूर्ण देशभरना गये किंवा ज्या रस्त्यावर हायवेवर चालणारे लोके होतात, जे हजारो नाही लाखो लोके जवळ जाई राहतात, तोय ज्यासले दोन वेळेनं जेवण, लाखो लोके जरी उन्हात तरी चांगलं जेवण देवानं काम ज्यासनी करो त्या आमना मामा या ठिकाणी उपस्थित राजू पैलवान साहेब, सर्वच मंचावर विराजमान अहिराणीना अभ्यासक, अहिराणीना साहित्यिक, अहिराणीना सर्व कवी या ठिकाणी वारू सोनवणे साहेब येईल शेतस, आमना कला दिग्दर्शक ज्याची सत्तर पिक्चरमा काम कला दिग्दर्शक करेल शे त्या त्याचं नाव काय शे मला ध्यान नाही, कला दिग्दर्शक ज्या आपला संतोष दादा, संतोष दादा मला आत्ता उत्तम कांबळे साहेब सांगत होते, मला म्हणे संतोषची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा तो माझ्याकडे आला होता आशीर्वाद घ्यायला, तेव्हा त्याचा एकही पिक्चर झाला नव्हता आणि त्यानंतर त्याचे आता सत्तर पिक्चर होऊन गेले, मला मला अभिमान वाटतो. आणि आमले बी असं वाटी राही ना, आता उत्तम कांबळे साहेबना आशीर्वाद आमले लाभी जायले, आता आवरे अहिराणी बी घोरलो अशी जोरदार टाळी वाजवा. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व मना समोर बसेल संपूर्ण महाराष्ट्र माहीत नाही तर महाराष्ट्राला बाहेर खास गोवा करतील आणि कोटे कोटेतील येईल सर्व अहिराणीवर प्रेम करणार सर्व अहिराणी भाषिक, अहिराणी साहित्यिक, अहिराणी कवी, अहिराणीना अभ्यासक आणि सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व मना बंधुसू आणि भगिनीसू. आजनी सकाळी दिंडी एकदम जोरना व्हायनी आणि दिंडी मा मागला टाइम. हा एक गोष्ट सांगायची राही की की ह्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणजे बाई अश्विनी ताई, अश्विनी पाटील, ताई नाही म्हणायला पाहिजे पण बाई अश्विनी सौभाग्यवती अश्विनी पाटील खरी होती, खरी शे आणि तिला वती खाल मी भाषण करायला लागलो बरं, आई मला स्वतःला भाषण नाही आहे. आणि थोडा गरमा प्रसंग असा घडला की तिले येता नाही येऊ म्हणजे त्यासना माहेरकडला एक प्रसंग असा व्हायले, त्यामुळे त्या आठी येऊ शकणार नाही आणि त्यांना वतीखाल खरं आज मी करी राहिलो आठी हे भाषण.
आणि ह्या जी आपली दिंडी वहिनी, या दिंडीमा मागला जवळ पाचवं संमेलन व्हायला होतं तेव्हा मी स्वागताध्यक्ष होतो आणि त्या स्वागताध्यक्षांनी दिंडी तवय सुद्धा इतलीच मोठी वाहिनी होती, पण तवय जेवढी दिंडी मी एन्जॉय करी नाही त्यांनापेक्षा जास्त दिंडी आज एन्जॉय करी, कारण की मला जबाबदारी काहीच नाही होती ना. मी दिंडी मा त्यांना करता वारकरी सारखा तरी चालू राहतो आणि नाची राहतो आणि कुदही राहतो लोकेश बरोबर, आणि त्यामुळे खरंच आज ती मजा होणी. आणि मी मन पाहिजे म्हणजे अगदी हृदयाला कोपरा पाहिजे सर्व ज्या दिंडीमा जास्तीत जास्ती आठे काम करेल शे म्हणा सर्व भगिनी तटे मागे बसेल शेतच नऊवाऱ्या घाली सर त्यासनी बी एकदम जोर मा आज दिंडीमा त्या ठिकाणी त्या सहभागी व्हायल्यात. आणि जेवढी मंडळी दिंडीमा सहभागी व्हायली म्हणजे धुळे शहरमा आज सर्वात लोक ते समजी गे किंवा अहिराणी दिंडी सुद्धा जोरमा होऊ शकस, त्या सर्वांना या ठिकाणी मनापासून तुम्हाला अभिनंदन करत तुम्हाला या ठिकाणी स्वागत करत. आज मी जास्त काही बोलाव नाही, परंतु मला खरंच मन पाहिजे आनंद विध आहे ना की इथली चांगलं मोठं अहिराणी साहित्य संमेलन आपण लिहित राहिलो. जवळ सदाशिव सूर्यवंशी सर आणि आपला जगदीश दादा आणि रमेश आप्पा आणि या सर्व मंडळी मनाकडे होणी त्या मला म्हणे की बुवा असं असं साहित्य संमेलन आपले करणं आहे, तुमनं काय म्हणणं आहे? मी म्हणतो बुवा जठे अहिराणी शेत आणि मी तर शेच, त्यामुळे तुम्ही ते टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला मागे उभा आहे. परंतु मी त्यासले एक सांग की ह्या साहित्य संमेलन करता मी स्वतः तुम्हाला एक टाईम बी एक मिनिट बी द्यावा नाही, कारण मनाकडे दुसरा कामे भलता आहे. त्यामुळे तुम्ही तुमले तुमचं नियोजन करावं शकतस का? त्यामुळे तुम्ही डायरेक्ट उद्घाटनच बोलावं सुद्धा म्हणे. मी म्हणतो चालेल मग काही वांदा नाही. आणि खरंच आज तसं व्हायलं, मी कालदी रात्रीपर्यंत मला काहीच माहीत नाही आणि काय मागे बोर्ड लागले हाही मला माहीत नाही. म्हणजे हा पहिला स्वागताध्यक्ष मी की ज्याला काहीच माहीत नाही तरी सुद्धा इथलं भव्य कार्यक्रम तरी राहिला. त्यामुळे हाही संपूर्ण टीमनं मनपाईन अभिनंदन व्यक्त करत आणि त्यासले शुभेच्छा देस की इथलं सुंदर संमेलन तुम्ही सर्व भराई राहिलात. तुमले मनपाईन शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळामा आपले हाय जो अहिराणीनं आपला हा वेलू आहे हा फार पुढे लिहि जाणार आहे, फार मोठा करणार आहे. आणि हाई आपली जी संस्कृती आहे हाई जतन करायला काम तुम्हाला आणि मनशी आहे, हाई जतन करायला काम आपण करतो, पुढली पिढीपर्यंत हे काम आपल्या लिहि जाणार आहे. आणि तुमले मग खरंच सांगस, मी आता जवळजवळ परदेशमा जास कुठे बी ट्रॅव्हल करत मी जगदीश दादा त्याची त्या दिवस सांगितलं आहे तू की मी मागला महिना मा दोन तीन महिना पहिले लंडनमा जायला होतो आणि लंडनमा आपला तर काही डॉक्टर शेतस, त्या डॉक्टर लोकेसले मी फोन करा, जळगावना धुळ्याना काही शेतस, त्यासले मी म्हणतो डॉक्टर संग्राम पाटील मी फोन करा, त्यासले मी म्हणतो भो मी कुणाल बाबा बोलून राहिलो धुळ्यामा येले, राम राम म्हणे बाबा कवय उन्हात म्हणे तुम्ही. इथलं भारी वाटलं मला की आपली अहिराणी तरी लंडनमा जायचं युके मा डंकारा वाजायला राहिली. त्यामुळे प्रत्येक देशमध्ये आपल्या अहिराणी झाली आहे. आणि पुढला दोन दिवस मा आपली ही जी ताई आटे येल शे अलीचो डिप्लोरियन इले बी अहिराणी शिकायची सुद्धा इले बी सांगतो इटलीमा जायचं अहिराणी प्रचार.
परंतु खरंच अहिराणीना हाऊ जो आपला खांद्यावरती आपण ते धरेल शे झेंडा, हाऊ झेंडा पूर्ण जगभर आपले हाऊ अहिराणीना झेंडा ली जाणार आहे. त्याकरता आपलं सर्वांना या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. पुढला दोन दिवस मग आज आणि काल दिन भरपूर कामे व्हावं शकस. आपला कथाकथन व्हावशे, आपल्या कविता आणि बऱ्याच साहित्यिकेसना त्या ठिकाणी पुस्तिकेसना प्रकाशन बी व्हावशे अहिराणी माती. त्यामुळे तुम्ही सर्वजण आठी येईल शेत. ह्या दोन दिवस तुम्ही मनपैन एन्जॉय करा. मनपैन एन्जॉय काय शब्द शे अहिराणी मग? मजा करा, मजा. रांगडो. त्यामुळे टेन्शन लेवाच नाही. दोन दिवस आपला पुरा अहिराणी करता देवाना शेत आपला आलदी आणि आज आणि कालदी संध्याकाळपर्यंत. आणि तुमले सांगस, आज जेवढा भव्य कार्यक्रम शे, कालदी संध्याकाळना जो समारोपना कार्यक्रम आहे तो यानापेक्षा डबल तीन भव्य व्हावाशी. त्यामुळे कालदी संध्याकाळपर्यंत मजा करीसन, ह्या अहिराणीना कार्यक्रमना आपण सर्वजण आनंद ल्या अशी विनंती तुमले सर्वांनी करस. या कार्यक्रमना संमेलन स्वागताध्यक्ष म्हणीसन तुम्हाला सर्वांना मन पैन आज या कार्यक्रम करता, संमेलन करता मी स्वागत करस आणि थांबस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी. अहिराणी भाषा की.